देशातील सर्वात मोठा असा नावलौकिक असलेला कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध संघ अर्थात गोकुळ आणि कोल्हापूर जिल्ह्याचे आर्थिक सत्ता केंद्र असणाऱ्या कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या बहुचर्चित वार्षिक सर्वसाधारण सभा नुकत्याच संपन्न झाल्या. या दोन्ही सभांमधील समान धागा तो म्हणजे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची गणितं. आगामी काळात जिल्हा परिषदेसह विविध नगरपालिका आणि महानगरपालिका या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि त्यासाठीच या दोन्ही सत्ता केंद्रातील नेते, कारभारी, संचालक हे प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या सत्तेचा सारीपाट मांडत असल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. जिल्हा बँकेचे चेअरमन असलेले ज्येष्ठ नेते मंत्री हसन मुश्रीफ आणि गोकुळमध्ये त्यांचे सुपुत्र नावेद मुश्रीफ यांनी आपल्या गोकुळच्या वार्षिक सभेत प्रास्ताविकात गतवर्षीच्या कार्याचा आढावा घेत सर्वांच्या सहकार्याची अपेक्षा व्यक्त करत सुरुवातीलाच सकारात्मक आणि समन्वयी वातावरण निर्माण करण्यात बाजी मारली. तर जिल्हा बँकेच्या सभेत मंत्री हसन मुश्रीफ यांनी समर्थक आणि विरोधक यांच्या सीमारेषेवरील प्रश्नांची दिलखुलास कौतुक करत त्यांच्या राजकीय कौशल्याचं कसब दाखवत योग्य दखल घेत त्यांच्या प्रश्नांची उत्तरं दिली. या सभेला काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आमदार सतेज पाटील, भाजपचे आमदार अमल महाडिक, माजी खासदार संजय मंडलिक, भैया माने यांच्यासह अनेक दिग्गज मान्यवर उपस्थित होते. तर दुसऱ्याच दिवशी झालेल्या गोकुळच्या सभेत देखील या नेते मंडळीचा सहभाग दिसून आला. मात्र येथे सत्ताधारी असून देखील विरोधकांच्या भूमिकेत राहिलेल्या संचालिका शौमिका महाडिक यांची भूमिका विशेष लक्षवेधी ठरली. त्यांनी गोकुळच्या नियमांविषयी आवाज उठवत आपलं प्रश्न प्रखरतेने मांडले. मुख्यमंत्र्यांच्या निर्णयाचा आदर राखत आपली भूमिका सकारात्मक राहील असं त्यांनी जाहीर केलं. तसेच आपण सभासद आहोत असं स्पष्ट करत सभासद म्हणून प्रेक्षकातच बसत त्यांनी सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. गोकुळच्या संकलनामधील महिलांचा अपार कष्टाचा उल्लेख होत असला तरी सभासद महिलांची संख्येच्या तुलनेत नाममात्र उपस्थिती होती आणि या महिलांना बोलण्याची संधी न मिळाल्याबद्दल शौमिका महाडिक यांनी व्यक्त केलेली नाराजी ही वास्तववादी होती. तालुका व गाव पातळीवरील अनेक मंडळीचा सहभाग आणि आगामी स्थानिक निवडणुकीचा संदर्भ यामुळे सभांचं महत्त्व अधिक अधोरेखित झालं आहे. आगामी होणाऱ्या गोकुळच्या निवडणुकीत प्रदीर्घ काळ आपल्या हाती सत्ता ठेवलेले माजी आमदार महादेवराव महाडिक आणि विद्यमान खासदार धनंजय महाडिक यांच्या नेतृत्वाखाली भाजप आणि मित्रपक्षाच्या सत्ताधारी गटानं रिंगणात उतरण्याची तयारी दर्शवली आहे. तर दुसऱ्या बाजूला काँग्रेसचे नेते आमदार सतेज पाटील यांनी देखील वेळोवेळी व्यक्त केलेल्या भूमिका, समंजसपणाच्या भूमिका, जोडणीच्या राजकारणांसह त्यांचा प्रत्यक्ष असणारा सहभाग हा देखील यासाठी दखलपात्र ठरला आहे. या सर्वच पार्श्वभूमीवर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका काँग्रेस आणि इंडिया आघाडी ही भक्कम टक्कर देणार असल्याचं एकंदरीत त्यांच्या भूमिकेवरून स्पष्ट होत आहे. एकंदरीतच काय तर कोल्हापूर जिल्ह्यातील या निवडणुका पश्चिम महाराष्ट्राच्या केंद्रस्थानी राहणार हे निश्चित.